सर्व महिलांना खुशखबर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे महिलेच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सर्व महिलांनी आपले जे बँक खाते दिले असतील त्याच बँक खात्यावर पैसे जमा होतील असं काहीही नाही. आपले ज्या बँकेमध्ये आधार लिंक आहे त्या बँकेच्या कुठल्याही खात्यावर आपले पैसे जमा होऊ शकतात. सर्व महिलांनी आपले जे पण काय खाते असतील, bank, post, central bank, Indian bank, ह्या सर्व बँकाचे खात्यामध्ये आधार लिंक असले असतील ते खाते आपण आधारच्या बेसवर चेक करू शकता. आपले पैसे आले किंवा नाही ते पाहू शकता. अजून पण पैसे येणार आहेत. ज्या महिलेचे पैसे पडणे बाकी आहे किंवा जमा होणे बाकी आहे त्या महिलेचे पैसे थोड्याच दिवसामध्ये जमा होतील. सर्व महिलांना मी मनापासून शुभेच्छा देतो व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खूप चांगली योजना आहे. धन्यवाद.